नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. का आत्ताच मला माझ्या एका सबस्क्रायबरचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की त्यांना जे काही विषय असतात, जे वेगळे वेगळे लेडीजविषयी विषय असतात ते खूप आवडतात आणि त्या सहज बोलता बोलता बोलून गेल्या की पहाटे तीन वाजता जाग येते हो, काय करायचं, नंतर मग झोपच लागत नाही. आणि मला असं वाटलं की पहाटे तीन वाजता जाग येणे हा एक जागतिक प्रॉब्लेम आहे का काय कोणास ठाऊक. मी अशी जेव्हा खाली बघते <laughs> तेव्हा माझं, तुम्ही असं समजू नका इथे काहीतरी खाली आहे म्हणून, तर <clears throat> पहाटे तीन वाजता जाग येणे या विषयावरती आज मी बोलणार आहे. यावरचे आपले आधीसुद्धा व्हिडिओ आहेतच, ते तुम्ही बघितलेले असणारच आहेत. तर <clears throat> यामध्ये सुद्धा आजचा विषय थोडासा मजेशीर असणार आहे, गमतीशीर असणार आहे, संवेदनशील असणार आहे, पुरुषांना न आवडणारा असणार आहे, बायकांना खूप आवडणारा असणार आहे. महिलांच्यासाठीच खास मी आजचा व्हिडिओ तयार करते असं म्हटलं तरी चालेल की तीन वाजता जेव्हा जाग येते तेव्हा. तर हा हे जे तीन वाजता जी जाग येते ती महिलांना कधीच पहाटे तीन वाजता जाग येत नाही. त्या बिचाऱ्या एवढ्या दिवसभर दमलेल्या असतात आणि साधारणतः अकरा सव्वा अकरा वाजतात त्यांना झोपायला, आणि मग त्याच्यानंतर थोडंसं मोबाईलवरही बसायचं असतं आणि मग कशाला त्या तीन वाजता उठतील हो, त्या नाहीच उठत तीन वाजता. आमच्या महिलांना तीन वाजता कधीही जाग येत नाही. मग तीन वाजता जाग येणे हा एवढा विषय का चालतो? ट्रेंडिंग आहे बरं का हा विषय सगळीकडे, यूट्यूबला नाही सगळीकडे गप्पा मारताना सुद्धा सगळेजण एकमेक एकमेक म्हणतात की तीन वाजता जाग येते, तीन वाजता जाग येते. बायका गप्पा असतात ह्या, जेव्हा पुरुष गप्पा मारत असतात तीन वाजता जाग येते त्यावेळेला बायका शांत बसलेल्या असतात. कुठेही जावा, कुठल्याही कार्यक्रमाला जावा, लग्नाला जावा किंवा गेट टुगेदरला जावा, सिनियर सिटीजनच्या मीटिंगला जावा, सगळेजण ह्याच गप्पा मारत असतात. तरुण, प्रौढ, म्हातारे सगळेजण ह्याच विषयावर बोलत असतात. आवडीचा विषय. पहाटे लवकर जाग येते असं कोणी म्हणत नाही, तर तीन वाजता जाग येते तेव्हा. तर आज मी त्यामध्ये थोडीशी ॲडिशन करणार आहे, अहोंना तीन वाजता जाग येते तेव्हा. फक्त आमच्याच अहोंना नव्हे, सगळ्या तमाम स्त्रियांच्या अहोंना तीन वाजता जाग येते तेव्हा, असा हा विषय आहे. पुरुषांनी न बघितलेलाच बरं जर का, हा व्हिडिओ बघूच नका, कारण नाहीतरी तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही स्त्रियांच्या बाजूनी बोलता, दोन्ही बाजूनी बोलत नाही. तर हो, मी स्त्रियांच्या बाजूनी जास्त बोलते.
मी स्त्रियांची बाजू घेते आणि मी स्त्रियांच्याबद्दलही जास्त बोलते, कारण स्त्रियांचे प्रॉब्लेम्स मांडणारे माणसं फार कमी आहेत आणि जे असे हे सेन्सिटिव्ह विषय असतात त्या विषयावरती तरी कोणीच बोलत नाही. मैत्रिणी मैत्रिणीच कधीतरी बोलल्या तर बोलल्या, नाहीतर त्यांच्याही मध्ये अशा ह्या गप्पा होतच असतील असं मला काही वाटत नाही. तर म्हणून मी आज तुमच्याशी बोलणार आहे. अहोंना तीन वाजता जाग येते तेव्हा. बरं, आता आजकाल जेव्हा आमच्या अहोंना तीन वाजता जाग येते ना, तेव्हा ते आपलं काहीतरी मोबाईलवरती काहीतरी ऐकत बसतात, मोटिवेशनल टॉक्स. मग ते आध्यात्मिक ऐकत नाहीत, ते राजकारण वगैरे असलं सगळं काहीतरी ऐकत बसतात, तासन तास चालू असतं त्यांचं. पण जेव्हा तरुणपणी मी तुम्हाला एक सांगते, सगळ्याच पुरुषांचा हा प्रॉब्लेम आहे. काय होतं, बायका मुलाबाळांचं करून, स्वतःचा जॉब, स्वतःचं घर सांभाळणं, ह्या सगळ्या करून बायका इतक्या छान गाढ झोपलेल्या असतात. तरुणपणीसुद्धा स्त्रीला, गृहिणीला एवढी मस्त झोप असते, गाढ झोप असते. आणि नवरा म्हणतो, ए उठ, ए उठ म्हणतो ना नवरा. खूप सिरियस आहे बरं का, हे सिरियस आहे. ह्या माणसाची, ह्या पुरुषाची झोप झालेली असते हो. हा बरोबर अकराच्या आधी झोपलेला असतो पुरुष, नवरा म्हणणारा माणूस लवकर झोपलेला असतो, त्याची चार पाच तास झोप होते. आणि उठतो हा, ए उठ, ए उठ हलवतो. आणि मग पुढचं मी काय बोलायची गरज नाही. बायकोला राग आलेला असतो, राग आलेला असतो. कारण बायकांचं कसं असतं माहिती आहे का, झोपायच्या आधी जो काय सगळे कार्यक्रम व्हायचेत ना, ते झोपायच्या आधी झालेले बरे असतात. म्हणजे मग सगळ्या दृष्टीने ती झोपायला मोकळी सकाळपर्यंत, सगळ्या दृष्टीने. नाही म्हटलं तरी बाहेर झोपायच्या वेळेला नाही ते उद्योग करायचे, कार्यक्रम करायचे, मग ते आवश्यक आहे म्हणायचं, शरीराला आवश्यक आहे म्हणायचं, जसं पोटाला भूक आवश्यक आहे वगैरे वगैरे. हे असलं सगळं डोक्यामध्ये कोण घातलेलं आहे कोणास ठाऊक पूर्वीपासून. अहो ब्रह्मचारी लोकं काय राहत नाहीत होय, मस्त राहतात, खूप छान काम करतात. तरीसुद्धा उगाचच नवरा बायकोनी एकमेकांना म्हणायचं आवश्यक आहे हे, आवश्यक आहे सगळं आयुष्य, जसं जेवण आवश्यक आहे पोटाला तसं हेही आवश्यक आहे असं म्हणायचं. आणि मग त्याच्यानंतर ती बिचारी, तिला असं वाटत असतं की झोपायच्याच आधी सगळ्या गोष्टी झालेल्या बऱ्या. पण कसं होतं त्यावेळेलासुद्धा मुलं झोपायची असतात बऱ्याच वेळेला, मुलांची झोप अजूनही जागी असतात, घरं छोटी असतात, जरी घरं मोठी असली तरीसुद्धा मुलं तरुण व्हायला अस लागलेली, लहान असताना ती आपल्याकडे इंडियामध्ये तर एकत्रच झोपलं जातं, आईच्या जवळच मुलं झोपतात, एवढ्या काही वेगळ्या रूम्स घेऊन झोपत नाहीत, वेगळ्या रूम्समध्ये नसतात. तरी ती जरी वेगळ्या रूम्समध्ये झोपली तरी आजकाल सगळ्या गोष्टी इतक्या सोशल मीडियावर असतात की शेजारच्याही रूममध्ये काय चाललं आहे याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यामुळे झोपायच्या वेळेला हे सगळं फार कमी होतं. जे नवरा बायकोंचं लाईफ असतं, सहजीवन म्हणूया, ते फार कमी होतं. स्त्रीला झोप लागून जाते, पुरुषाची झोप पूर्ण होते तीन वाजता पहाटे आणि तो जागा होतो, टकटकीत जागा होतो. आणि त्याला असं वाटतं आता जर का पुढचे दोन तास मला झोप हवी असेल चांगली तर मग कार्यक्रम केलेला बरा, म्हणजे त्याला पुढे झोपायला मोकळं. ए उठ, ए उठ. अतिशय घाबरायला होतं स्त्रीला बरं का. जरी असं वाटत असलं की ती आवश्यक गोष्ट आहे तरी स्त्रीला अजिबात नको असतं, कारण त्यावेळेला हा ए उठचा कार्यक्रम पूर्ण झाला ना तर काय होतं की स्त्रीला नंतर नीट झोप लागत नाही, कारण की ए उठ म्हणणारा लगेच झोपून जातो आणि हिला मात्र ही आपली चाळवली जाते आणि मग त्यानंतर हिला नीट झोप लागत नाही. पुढे काय एखादा तास झोप लागण्यामध्ये एखादा तास जातात, लगेच एक तासात उठायचं असतं, मग अर्धवट झोप होते सगळी. अर् मग पुन्हा पुढची सकाळची कामं असतात, डबा असतो, जेवण असतं, स्वतःला आवरायचं असतं, मुलांचं आवरायचं असतं, त्यांना शाळेत पाठवायचं असतं, स्वतःला नोकरीला जायचं असतं, म्हणजे दिवसाचं चक्र पुन्हा लगेच चालू होणार असतं आणि तिची झोप अर्धवट होते. आणि ए उठ म्हणणाऱ्याची झोप मात्र पूर्ण होते, तो फ्रेश होतो, सकाळी उठतो, त्याचं तो आवरतो, सगळं त्याच्यासाठी तयार असतं, तो काहीही मदत करत नाही आणि त्याचा तो कामाला निघून जातो. घरोघरी मातीच्या चुली कोणी झाकून ठेवावं आणि कोणी सांगावं. जसं मी आज तुमच्याशी या विषयावरती गप्पा मारते, कारण मी बघते ना काही काही जणी अशा तरुण मुली आहेत ना, त्या आजकाल माझ्याशी, मी जेव्हा गार्डनमध्ये वगैरे जाते त्यावेळेला ह्या अशा बोलतात या विषयावरती माझ्याशी, मॅडम बोलायचे तुमच्याशी, मॅडम बोलायचे. आणि मग या विषयावर त्यांना बोलायचं असतं. हे कुणाशी बोलायचं मॅडम? कधी त्या दुःख सांगायचं म्हणून सांगतात, तर कधी मनातलं सांगायचं म्हणून सांगतात, शेअर करायचं, काय करावं मॅडम, यावरती काय उपाय काढायचा, काय उपाय काढायचा सांगा तुम्हीच. आणि या ठिकाणी जर का ए उठ म्हटल्यावरती बायकोनी प्रतिसाद दिला नाही की मग हळूहळू तुझं बाहेर कुठेतरी काहीतरी अफेअर आहे, संपलं, इथंच हा विषय कट करतात पुरुष लोक. खूप अवघड गोष्ट आहे बरं का स्त्रियांच्यासाठी. आणि स्त्रियांना ह्या ए उठचा एवढा त्रास होतो, एकतर घाबरा घाबरून उठायला होतं की बापरे आता पुढचे अर्धा तास वाया जाणार, वायाच म्हणायला लागतं, कारण की ती वेळ अशी असते की स्त्रियांना झोप पूर्ण हवी असते दुसरा दिवस फ्रेश जाण्यासाठी. आणि त्यानंतर जो काही सहजीवनाचा कार्यक्रम होतो त्यांना त्या फ्रेश होत नाहीत.
अर्धवट काहीतरी चाळवल्या जातात त्या आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना सारखं सारखं पांढरं पाणी जाणं, पांढरं जाणं म्हणत नाही मी, व्हाईट जाणं म्हणत नाही, सफेद पाणी म्हणजे साधं पाणी झाल्यासारखं ती गेल्यासारखं तिला भावना व्हायला लागते. आणि मग जर का हे असं वारंवार व्हायला लागलं तर मग इन्फेक्शन व्हायला लागतं. सारखा त्या ठिकाणी हात जातो, खाजायला लागतं, टोचल्यासारखं व्हायला लागतं आणि ती अशी रेस्टलेस होते, अस्वस्थ होते. तिला समजत नाही आपल्याला काय होतं, काय व्हायला लागलं आपल्याला या गोष्टी कळत नाहीत. तुम्हाला माहिती आहे का आजकाल ह्या गोष्टी जर का तुम्ही काही वाचन केलं चांगल्या पुस्तकांचं गुगलवरती तर ह्या गोष्टी सर्व लिहिलेल्या आहेत. आम्हालासुद्धा ह्या गोष्टी आम्ही तरुण होतो तेव्हा आम्हाला नाही कळायच्या, कारण की हे काही कुठे सायंटिफिक शास्त्रात असं कुठे लिहिलेलं नाही आहे. या गोष्टी लिहिलेलं असतं थोडंसं, पण त्यावरती फारशी चर्चा पण होत नाही आणि त्यामुळे कळत नाही काय करावं. बरं, नवऱ्याला नाही म्हणावं तर तो चिडणार. आणि दुसरी एक गोष्ट स्त्रीच्या मनामध्ये असते, तिला काही फार गरज असते ह्याच्यापेक्षासुद्धा, तिला असं वाटतं हा नवरा बाहेर गेला तर काय करायचं, कारण की नवऱ्यांचं ते फार सोपी गोष्ट आहे हो बाहेर जाणं. बायका काही बाहेर बिहेर जात नसतात, बायकांवरती फक्त नवरा संशय खात असतो आणि तिला त्रास देत असतो त्याला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी. पण पुरुष लगेच गर्लफ्रेंड काय शोधतील, काही काही करतील, कुठं हिंडायला फिरायला जातील, पुरुष पुरुष काही करतील आणि तिकडनं इन्फेक्शन घेऊन येऊन पुन्हा बायकोलाच देतील. ही सगळी इन्फेक्शन्स जी असतात ती सगळी बायकांनाच होतात. खाज सुटते, पांढरट होतं, सफेद पा पांढरं पाणी जायला लागतं, व्हाईट डिस्चार्ज व्हायला लागतो, पाळीच्या तक्रारी व्हायला लागतात. आणि तिचा दर महिन्याचा हा हार्मोनल इम्बॅलन्स तर आहेच, पाळीच्या तक्रारी दर महिन्याला आहेत, दर महिन्याची पाळी आहेच. ह्या सगळ्यातनं सगळं मॅनेज करायचं तिच्यासाठी खूप अवघड असतं. पण पुन्हा तो नवरा कुठंतरी बाहेर जाऊ नये ती एक भीती असते, कारण तो बाहेर गेला तर पूर्ण संसार मोडला जाईल असं वाटून ती त्यावेळेला नाही म्हणत नाही. पण त्यावेळेला तिला अजिबात ती आनंदाची गोष्ट नसते. ठीक आहे, एखादा शनिवार आहे, रविवारी दुसऱ्या दिवशी सुट्टी आहे, घरात मुलं नाही आहेत, आजोळी गेलेली आहेत, तर या गोष्टी तिला बऱ्या वाटू शकतात. पण असं होत नाही आजकाल, मुलांनासुद्धा आजोळ नाही आहे, त्यामुळे मुलंही बाहेर जात नसतात. आणि पहाटे तीन वाजता काही खुसफुस झाली तर मुलंसुद्धा चाळवतात. मुलांचेसुद्धा आजकाल बरेच सारे प्रॉब्लेम्स आहेत. काही काही मुलांचे मी प्रॉब्लेम्स वाचले तर पहाटे जाग आली मुलांना अर्धवट, आणि त्यावेळेला त्यांना असं काहीतरी विचित्र जाणवतं घरामध्ये, आणि हा तो पहाटे तीनचा प्रकार असतो. आणि मग विनाकारण मुलंही त्या गोष्टींचं कुतूहलापाठी दुसरीकडनं कुठनं काहीतरी माहिती मिळवतात.
आणि सगळं विचित्र होऊन बसतं ह्या सगळ्या गोष्टी. ह्याच्यावर उपाय काय, तर पहाटे तीनचं जी झोप जा झोप झाल्यावरती पुरुषांनी गप्प झोपावं, हे असले उद्योग करू नयेत खरंच. आता तुम्ही म्हणाल तुम्ही तुम्हाला काय जातंय सांगायला, ह्या एजमध्ये तुमचं सगळं संपलंय. खरंच आहे, आमचं सगळं संपलंय. पण एक तुम्हाला सांगू का की ह्या गोष्टी आता मला बोलाव्याशा वाटतात, सांगाव्याशा वाटतात. आता ह्या पासष्टीला येऊनसुद्धा जर का ह्या गोष्टी स्पष्ट मी बोलल्या नाहीत तर ह्या तरुण मुलींना कोण या गोष्टी सांगणार? यातनं सुटका नाही. पण म्हणूनच मी म्हणते काही वेळेला की पुरुष हा फक्त स्वार्थीपणे स्वतःचं बघत असतो. आणि तुम्ही मला म्हणता की तुम्ही चॅनलवर पुरुषांविषयी बोलत नाही, स्त्रियांविषयी बोलता. स्त्रियांविषयी बोलणारं कोण नाही आहे, पुरुषांविषयी बरीच लोकं असतील बोलणारी. मग कोणी काउन्सिलर्स जे असतील ते मला म्हणतील की हे चुकीचं सांगतात, याऊ त्याऊ. काही लोकं माझ्याविषयी बोलतीलसुद्धा, या व्हिडिओच्या खाली येऊन काही काही वेड्यावाकड्या कमेंट्स टाकतीलसुद्धा, टाकणारे. पण टाकू नका तशा वेड्यावाकड्या कमेंट्स, कारण की ज्यांनी भोगलं आहे ना त्यांनाच ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात किती अवघड आहे हे. पहाटे तीनचं जे कार्यक्रम आहे ना त्याच्यामुळे बायकांना भयानक त्रास होतो. फिजिकलीही त्या डिस्टर्ब होतात, मेंटलीसुद्धा डिस्टर्ब होतात, रेस्टलेस होतात, त्या अस्वस्थ होतात, त्याचा दिवसभर त्याच्यावरती परिणाम होतो. मग कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, छातीत दुखते, डोकेदुखी, ह्या अशा सगळ्या गोष्टी ह्या स्त्रियांना सुरू होतात. जेव्हा माझ्याकडे क्लिनिकमध्ये मै लेडीज येतात त्यावेळेला काय बऱ्याच गोष्टी जेव्हा मी बोलते त्यांच्याशी त्यावेळेला सगळ्या ठिकाणी बहुतेक वेळेला कारण अशाच पद्धतीचं काहीतरी असतं स्त्रियांच्या बाबतीत. अस्वस्थता असते त्यांना, सॅटिस्फॅक्शन नसतं आणि त्यामुळे मग रेस्टलेसनेस येतो आणि मग ती आजारपणं सुरू होतात स्त्रियांची. आणि तिला काय, कधी चाळीशीला आली की मग कुठेही तुम्ही जा, तुमची तक्रारी सांगा स्त्रियांच्या, मेनोपॉज आहे तुमचा म्हणून तुम्हाला हा त्रास होणारच असं सांगितलं जातं. पण त्यांचा हा मेनोपॉज म्हणून त्रास नसतो, तर त्यांचा हा त्रास हा असा काहीतरी असतो, विचित्र असतो. मला काही वेळेला असं वाटतं, म्हणजे मी खूपशा स्त्रिया बघितल्यात बरं का, की नवरा मेल्यावरती की नाही त्या स्त्रिया खूप हेल्दी होतात, त्यांचं रुटीन सगळंच छान असतं, झोपायचंही रुटीन छान असतं, सकाळी व्यायामाचं रुटीन छान असतं, मैत्रिणींचं रुटीन छान असतं, त्यांना हे टेन्शनच नसतं, त्या अशी तब्येतीने सुटतात आणि मेंटलीसुद्धा रिलॅक्स असतात, मी बघितले. आणि एक सांगते, मेनोपॉज नंतरच्या स्त्रियासुद्धा मधल्या काही काळ असतात ना, जर का तेव्हा संपलं हे सगळं तर मग त्या खरंच सुखी होतात. ह्या सगळ्यातनं सुटका झाली पाहिजे, खरंच स्त्रियांची सुटका झाली पाहिजे. तर बायकांचे जे आजार आहेत ना ते नव्वद टक्के आजार सगळे बंद होतील.
आजारी बायकांना आपण तो सतत म्हणतो, ह्या सतत आजारीच असतात, चिडचिडीत असतात, अशाच असतात, तशाच असतात. ते केवळ त्याच्याचमुळे होतं, त्यांना त्या रेस्टलेस राहतात, कायमच रेस्टलेस राहतात आणि त्यांच्या आजाराचं निदानच लागत नाही. तर मला ह्या गोष्टी तुमच्याशी बोलायच्या होत्या. तुम्हीसुद्धा तुम्हाला उघडपणे काही चांगलं लिहावंसं वाटलं तर जरूर लिहा, काही हरकत नाही. असेच काही काही विषय मी घेऊन येत असते जे मला वाटत असतात सगळ्यांशी बोलले गेले पाहिजेत, कारण की मी तुम्हाला सांगेन हा जो प्रॉब्लेम आहे तो जागतिक प्रॉब्लेम आहे, ग्लोबल. धन्यवाद.